हॅलो मैत्रिणींनो, तर आपल्या न्यू व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मी सुशीला, तुम्हाला माहितीच आहे आपलं silai course ब्लॉगचा पण व्हिडिओ, ब्लॉगचा पण चॅनल आहे. त्याच्यानंतर silai course हे आपलं ब्लाऊज कटिंग टिचिंगचं पण व्हिडिओ आहे. तर ब्लॉगच्या याच्यामध्ये मी दिवसभरात काय करते काय नाही, तर रेग्युलरली व्हिडिओ येत नाही, परंतु मी अधूनमधून टाकण्याचा प्रयत्न करते, कारण वेळ नसल्यामुळे, लग्नाचं सीझन असल्यामुळे वेळ हा कमी मिळतो. त्याच्यानंतर अशा पद्धतीने आता बऱ्याच ताई मला कमेंट्स करतायत की ताई तुमचे ऑनलाईन क्लासेस चालू आहेत का बंद आहेत, तर चालूच आहेत. ओके, आता ऍक्च्युली वेळ कमी मिळतोय त्याच्यामुळे मी युट्यूबला अपडेट दिलेली नाहीये. ओके, तर आपले ऑनलाईन क्लासेस हे चालूच आहेत. थोडासा शेड्यूल आपला हा बिझी असल्यामुळे, ह्या ठिकाणी बिझी असल्यामुळे मी अपडेट दिलेली नाही की आपले बरेच क्लासच्या ताई म्हणजे क्लास लावण्यासाठी बऱ्याच ताई विचारतायत. तर आपले पुढे जून मध्ये हे आपले क्लास चालू होणार आहेत परत दुसरी बॅच म्हणजे नवीन बॅच. आता आपली ही चौथी बॅच चालू आहे, पाचवी बॅच आपली जी आपली पाचवी बॅच आहे ना ती आपली पुढच्या महिन्यात म्हणजे जून महिन्यामध्ये चालू होणार आहे. ओके, तोपर्यंत थोडासा वेट करावा लागेल तुम्हाला, कारण आता लग्नाचं सीझन असल्यामुळे ब्लाउजांची गर्दी आहे. बघा काल मी किती ब्लाऊज स्टिच केलेले आहेत ह्या ठिकाणी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी पफ sleeves आपण स्टिच केलेले आहेत. ओके, तर हे खूप सुंदर आहे, प्रिन्सेस कट आहे, लॉंग sleeves आहे. तर बऱ्याच वेळा बऱ्याच ताई म्हणतात की ताई तुम्ही जे व्हिडिओ मध्ये आम्हाला ब्लाऊज दाखवता त्याची शिलाई सांगत चला. तर ह्या ब्लाऊजची शिलाई आपण 450 घेणार आहोत. पफ sleeves आहे, खूप सुंदर दिसते या ठिकाणी बघू शकता. आता तुम्ही विचार करत असतील की ताई तुमच्या पाठीमागे खूप पसार आहे ब्लाउजांचा वगैरे, तर हो खरंच थोडंसं आवरायला पण वेळ नाहीये, कारण लग्नाचं सीझन 17 तारखेपर्यंत बिझी शेड्यूल असणार आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता पफ sleeves खूप सुंदर ह्या ठिकाणी टीच केलेलं आहे. ओके, तर ह्या ठिकाणी पफ आता वरती चढणार नाही हे, कारण माझ्या मापाचं ब्लाऊज नाहीये, कमी मेजरमेंटचं असणार, ते वरती चढणार नाही, फक्त मी जस्ट तुम्हाला लावून दाखवते. खूप सुंदर पफ तयार होतोय याच्यामध्ये आणि कलर पण ह्या साडीचा खूप सुंदर आहे. ब्लाऊजचा पण कलर बघा तुम्ही, रनिंग आलेला आहे परंतु सुंदर आहे. तर अशा पद्धतीने खूप सुंदर दिसते. ह्या ब्लाऊजची आपण 450 घेणार आहोत. नॉर्मल प्रिन्स कट, नुसता प्रिन्स कट असेल, शॉर्ट sleeves असेल तर 300 रुपये शिलाई घेते. लॉंग sleeves असेल तर त्या ठिकाणी 10-15 रुपये एक्स्ट्रा वाढवले जाते, कारण अस्तर आपल्याला हे थोडंसं एक्स्ट्रा लागतं त्याच्यामध्ये लॉंग sleeves असेल तर. आता याच्यामध्ये सुद्धा हे जे आपण पफ तयार केलेले आहे तर याच्यामध्ये सुद्धा मला 1.5 मीटर अस्तर, कमीत कमी याच्यामध्ये 1.5 मीटर अस्तर मला लागलेलं आहे. ओके, 1.5 मीटर मध्ये अस्तर मध्ये खूप सफिशियंट छान ब्लाऊज आपला हा पफ sleeves चा तयार होतो. ओके, तर तुम्हाला 1.5 मीटर अस्तर आणून त्याच्यामध्ये हे ब्लाऊज स्टिच करायचे. तर 1.5 मीटर केव्हा आणायचे, 36च्या पुढे जे मेजरमेंट असतील त्यांच्यासाठी आणायचे, त्याच्या आत असेल तर 1.25 मीटर तरी चालेल, त्याच्यामध्ये पण बसतो. परंतु कसं 1.25 मीटर अस्तर हे आपल्याला मार्केटमध्ये देत नाही, त्याच्यामुळे 1.5 मीटरच घ्यावं लागतं. आता मी घेते त्या ठिकाणी ते 1.25 मीटर देत नाही, म्हणून 1.5 मीटर सरळ घेऊन येते.
पफ sleeves हा पण सेम पॅटर्न शिवलेला आहे, याची पण सेम तेवढीच शिलाई घेणार आहे. बॅक साईडला मटका गळा आहे, नॉट लावलेली, कारण लग्नांचे ब्लाऊज ज्यावेळेस लग्न सीझन असलं त्यावेळेस बरेच ताई नॉट लावून घेतात माझ्याकडनं आणि ह्या कस्टमरला नॉट आवडतं. हे दोघी बहिणीचे आहेत, त्यांना नॉट पण पाहिजे. आणि ह्या ठिकाणी sleeves ला आपण मोतींची लेस टाकलेली आहे. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज हा दुसऱ्या कस्टमरचा आहे, हा पण पफ sleeves आपण शिवलेला आहे. <coughs> ह्या ब्लाउजांना अजून आपण हुक लावलेले नाहीये, तर हुक लावायचे बाकी आहेत अजून. ओके, तर ते हुक अजून दोन ब्लाऊज खूप सुंदर शिवलेले आहेत मी. या ठिकाणी sleeves ज्या आहेत ना त्या डिझाईनच्या घेतलेल्या आहेत, जे नवीन ट्रेंडिंग मध्ये sleeves आता ऑर्गन्झा फॅब्रिक वरती चालतायत त्या मी शिवलेल्या आहेत. तर ते ब्लाऊज मी बाहेर दिलेले आहेत, आल्यानंतर आता ते मी तुम्हाला दाखवेल, ह्याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ओके, तर ते एंडिंगला दाखवते. ते पण ब्लाऊज खूप सुंदर तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने हा पण प्रिन्स कट आहे. आता याला मी या ठिकाणी लेस लावलेली नाही, त्याच्यामुळे या ब्लाऊजची शिलाई फक्त 400 रुपये आहे. अशा पद्धतीने आपण याला पण पायपिंग केलेली आहे. त्याच्यानंतर हा सिंपल आपला Katori blouse शिवलेला आहे, तर याची आपण 250 रुपये शिलाई घेणार आहोत. नॉट असेल तर त्याची एक्स्ट्रा शिलाई आपल्याला नॉटचे एक्स्ट्रा आपल्याला चार्जेस लावायचे आहेत. <coughs> त्याच्यानंतर हा एक Katori blouse आहे, हा एक Katori blouse. अशा पद्धतीने हे आपले Katori ब्लाऊजच आहेत, कट पीस म्हणजे ब्लाऊज पीस आहेत. आणि याची पण आपल्याला 250 रुपये दोरी पायपिंग केलेली, त्याचे 20 रुपये, 270 रुपये आपण या ब्लाउजांची शिलाई दोघांची सेम असणार आहे. तर अशा पद्धतीने ह्या ब्लाऊज आपण टीच केलेले आहेत आता. त्याच्यानंतर हे अशा पद्धतीने डेली एक दोन दिवसात हे ब्लाऊज आहेत, 2 दिवसात मी शिवले, कारण क्लास पण होता त्याच्यामुळे. अशा पद्धतीने 2 दिवसात मी हे ब्लाऊज शिवले. ऍक्च्युली हे आपण नाही नाही म्हटलं तरी एका दिवसात हे ब्लाऊज स्टिच करायला पाहिजे होते, परंतु नाही शक्य झालं. ओके, याच्यातला एक ब्लाऊज मी सकाळी थोडंसं बाकी होतं फिटिंग करायचं, ते मी सकाळी केलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे ब्लाऊज स्टिच करायचे. आता याच्यामध्ये जे पफ स्लीवचे ब्लाऊज तुम्हाला दाखवले त्याच त्यांच्या बहिणीचे हे ब्लाऊज आहेत, हे आज आपल्याला स्टिच करायचे आहेत. तर हा स्टिच केल्यानंतर हा पण मी तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये नंतर थोडासा हा आधी व्हिडिओ बनवून ठेवते, नंतर अजून बनवला की आधीचे पण ब्लाऊज हे पण ब्लाऊज मी एकाच व्हिडिओमध्ये परत तुम्हाला दाखवेल. या पण ब्लाउजांची शिलाई कशी घेणार आहे वगैरे ते मी तुम्हाला दाखवणार. याच्यावरती थोडंसं अरीवर्कचं काम येणार आहे. हा ब्लाऊज पीस आहे ना खूप रफ आहे, तर मला असं वाटतंय याची पण पफ स्लीव्ह सांगितलेली, परंतु मी कस्टमरला बोलली की पफ स्लीव्ह तुम्ही ही नका टीच करू, बघू काय होतंय त्याच्यानुसार. मला जर व्यवस्थित कम्फर्टेबल वाटत असेल तर मी बनवेल, नाही तर नाही. त्याच्यानंतर हे लग्नाच्या साडीवरचं ब्लाऊज आहे. त्याच्यानंतर हे साखरपुड्याच्या साडीवरचं ब्लाऊज आहे. त्याच्यानंतर हे नऊवारी पातळवरचं ब्लाऊज आहे, म्हणजे नऊवारी घालणार आहे त्याच्यावरचं. त्याच्यानंतर सिंपल रेग्युलर ब्लाऊज आहे, त्याचा अस्तर पण घेऊन आलेले आहे मी. त्याच्यानंतर हे याचा अस्तर आहे.
आता हा एक ब्लाऊज आहे, हा आपलं त्यांना हे हळदीवरचं ब्लाऊज आहे वाटतं, कॉन्ट्रास्ट आहे. तर हे पण आपलं ब्लाऊज टीच करायचं आहे. याचे शॉर्ट sleeves असणार आहे, बाकीचे सर्व लॉंग sleeves असणार आहे आणि नॉर्मल जे ब्लाऊज आहे त्याची नॉर्मल असणार, म्हणजे शॉर्ट sleeves असणार आहे. आणि हे अस्तर घेऊन आले कारण पिंक कलरचे 3 ब्लाऊज असल्यामुळे या ठिकाणी जवळजवळ 4 मीटर अस्तर आणलेले आहे. ओके, तर अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी इतके ब्लाऊज आपल्याला हे टीच करायचे, हे आज आपले झालेच पाहिजे. त्याच्यानंतर अजून उद्याला म्हणजे प्रत्येक डे 17 तारखेपर्यंत बिझी शेड्यूल असणार आहे. प्रत्येक दिवसाला किती ब्लाऊज शिवायचे, कोणते ब्लाऊज शिवायचे, सर्व हे मॅनेजमेंट करून ठेवलेलं असतं. मग आता तुम्ही पण टेलरिंग काम करत असतील, ज्यावेळेस कस्टमर तुमच्याकडे ब्लाऊज शिवायला येतात त्यावेळेस तुम्ही असं नाही की खूप पटापट घेऊन घेता, आपल्याला तारीख पण बघायला लागते, ह्या तारखेचे आपल्याकडे किती ब्लाऊज आहेत, पुन्हा त्याच तारखेचे ब्लाऊज आहे. आणि असं होतं लग्नाचं सीझन असतं ना, तर एकाच तारखेचे खूप सारे ब्लाऊज असतात. मग एका दिवसाला आपण साधारणतः कोणी 8 दिवस आधी टाकतो, कोणी 15 दिवस आधी टाकतो, परंतु आपले रेग्युलर प्रत्येक दिवसाचे तारखेचे ब्लाऊज असतात, त्याच्यामुळे आपल्याला हे सर्व मॅनेजमेंट बघूनच ब्लाऊज घ्यायला लागतात. आता ऍक्च्युली माझ्याकडे अजून 3 ब्लाऊज आहेत, तर हे ब्लाऊजांमध्ये ते अजून 3 ब्लाऊज मला ऍड करायचे आहेत आणि हे टीच करायचे आहेत, परंतु हे आज होणार आहेत. आज पुन्हा क्लास पण आहे दुपारनंतर, त्याच्यानंतर ते आपल्याला ब्लाऊज उद्या सकाळपर्यंत ते ऍडजस्ट करेल आणि हे पण ब्लाऊज आपल्याला ऍडजस्ट करून टीच करून द्यायचे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे ब्लाऊजचं शेड्यूल असणार आहे. बऱ्याच वेळा काही शिलाई विचार म्हणजे बऱ्याच काही शिलाई विचारतात, तर मी बाकीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं नाही, म्हटलं एक सेपरेट त्याचा व्हिडिओ बनवेल, परंतु वेळच मिळत नाहीये, त्याच्यामुळे या ठिकाणी अशा पद्धतीने बऱ्याच ताई माझ्याकडे Paper cutting पण मागतायत, तर Paper cutting हे लवकरच मिळणार आहेत, अजून चालू केलेलं नाही, वेळ कमी मिळतोय त्याच्यामुळे मी अजून काढलेले आहेत, परंतु अजून सेल करायचं अजून सुरुवात केलेली नाहीये, तर लवकरच होणार आहे. त्याच्यानंतर आपले ऑनलाईन क्लासेससाठी खूप मेसेज येत आहेत ब्लॉगच्या चॅनलवरती, त्याच्यानंतर आपल्या रेग्युलरच्या चॅनलवरती पण भरपूर ताई विचारतायत की ताई तुम्ही क्लास कधी चालू करतायत परत दुसरी बॅच, म्हणजे आपली 5वी बॅच चालू होणार आहे, तर ती जून मध्ये चालू होणार आहे, आता लगेच नाही होणार आहे. आता ऍक्च्युली जी आपली बोटनेकची बॅच चालू होती त्याचे थोडेसे दिवस शिल्लक आहेत, मध्यंतरी सुट्टी दिली होती, लग्न होते त्याच्यामुळे थोडं काम होतं, त्याच्यामुळे थोडीशी सुट्टी दिली होती, त्याच्यामुळे ते दिवस आपले बाकी होते, म्हणून ते त्या थोडे दिवस बाकी आहेत. बाकी मध्यंतरी 15-20 दिवसाची सुट्टी असणार आहे, कारण मे महिना आहे, मला पण गावाला वगैरे इकडे तिकडे जायचं आहे, त्याच्यामुळे थोडंसं रेस्ट पण पाहिजे, कारण लग्नाचं सीझन असल्यामुळे खूप ऍक्च्युली काय म्हणतात ते थकवा आलेला आहे, कारण ब्लाऊज पण टीचिंग करायचं, क्लास अटेंड करायचं, सगळ्या गोष्टी शक्य नाही. त्याच्यामुळे थोडंसं 15-20 दिवस आपल्याला आता मुलांना पण सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्याच्यामुळे असं वाटतं की थोडंसं रेग्युलर वर्षभर आपण काम करत राहतो, तर म्हटलं मे महिन्यामध्ये 15-20 दिवस आपण सुट्टी घेणार आहोत आणि नंतर जूनमध्ये पुन्हा आपले क्लासेस स्टार्ट होणार आहे. पाचवी बॅच आपली जूनमध्ये चालू होणार आहे, तर सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे, पाचवी बॅच आपली चालू होणार आहे, तिथून आपले रेग्युलरली पुन्हा क्लासेस हे चालू होतील. तर ज्या ताई आपला व्हिडिओ बघत असतील, ज्यांना क्लास लावायचे असेल, आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, खूप छान असे हे जे ब्लाऊज स्टिच केलेले आहे ते आपल्या क्लासेस मध्ये ताईंनी टीच केलेले, जे बेसिक क्लास झालेले आहेत त्या ताईंनी टीच केलेले आहेत. त्याच्यानंतर बोटनेक ब्लाऊज चालू म्हणजे आपले बॅच चालू झालेले, त्या बोटनेक बॅचेस मध्ये ताईंनी ब्लाऊज स्टिच केलेले, खूप सुंदर असे ब्लाऊज स्टिच केलेले, रिझल्ट हा परफेक्ट येतोय आणि बऱ्याच ताईंना जे बेनिफिट पाहिजे, छोटे छोटे पॉइंट्स पाहिजे ते आपल्या क्लासेसमध्ये मिळतात. या ठिकाणी तुम्हाला जो आपला क्लास असतो तो 30 दिवसाचा नसून तो आपल्याला पुढे मी जर माझा सिलेबस त्याच्यामध्ये कव्हर नाही झाला तर मी पुढे पण दिवस त्याच्यामध्ये वाढवून देते त्याच्यामुळे. आणि एखाद्या दिवशी आपली लाईट गेली किंवा एखाद्या दिवशी वायफायची रेंज गेली किंवा काही कारणांमुळे सुट्टी दिली तर तो दिवस सुद्धा तुम्हाला भरून दिला जातो. म्हणजे असं नाही की आता 30 दिवसाचा क्लास आहे, तुम्हाला एका दिवशी कामाला सुट्टी दिली तर तो दिवस मायनस नाही होणार, तुम्हाला तो दिवस भरून दिला जातो, म्हणजे प्लस करून दिला जातो. म्हणजे एका दिवशी लाईट नसली तर लाईट गेल्यामुळे क्लास होत नाही, बरोबर, कारण आपल्याला नेटवर्क लागतो आणि नेटवर्क नसल्यामुळे आपल्याला लाईट नसल्यामुळे क्लास घेता येत नाही. मग त्या दिवशी तो दिवस आपला खाडा जातो आणि मग तो आपला मायनस होत नाही, तो तुम्हाला पुढच्या म्हणजे पुढचे जे येणारे दिवस असतात त्याच्यामध्ये तो क्लास घेतला जातो. तर अशा पद्धतीने इथे तुमचं कोणतंही नुकसान होत नाही. तुम्हाला जे परफेक्ट पाहिजे असणार आहे ते तुमचे जे काही प्रश्न असतात ते सॉल्व्ह होतात, तुमचे कॉल पण रिसीव्ह केले जातात. कधी कधी बाय चान्स कामामध्ये असल्यामुळे कॉल रिसीव्ह नाही झाला तरी मी नंतर स्वतःहून कॉल करून घेते. इतक्यापर्यंत तुमचे क्लासेसमध्ये तुम्हाला बेनिफिट असणार आहे आणि बऱ्याच ताईंना खूप छान असा रिझल्ट येतोय. मला सुद्धा तो रिझल्ट बघून खूप आनंद वाटतोय की नाही बाबा आपण कुठेतरी काहीतरी शिकवतोय तर ते खूप छान तुमच्यापर्यंत पोहोचतंय आणि तुम्ही सुद्धा कस्टमरचे ब्लाऊज हे टीच करतायत, तर मला सुद्धा ते बघून आनंद वाटतो आणि तुमचा विश्वास असल्यामुळेच माझे क्लासेस हे कंटिन्यू आता आपली पाचवी बॅच चालू होणार आहे. तर हे जे पाचवी बॅच आपली चालू होणार आहे, हे जे सक्सेस आहे याच्या मागे तुमचा मोठा हात आहे, तर त्याच्यामुळे सर्वांचं अगदी मनापासून धन्यवाद. तुमच्यामुळे सर्व हे काम चालू असल्यामुळे, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवल्यामुळे हे काम चालू आहे आणि असंच विश्वास पुढे पण ठेवत चला. तुम्हाला जे काही छोटे छोटे गोष्टी असणार ते मी पुढे पण शिकवणार आहे. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, ज्या ताई नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल. आता बऱ्याच वेळा मी आता मला बऱ्याच ताई विचारतात युट्यूबला तुम्ही आता जास्त व्हिडिओ टाकत नाही, तर ऍक्च्युली कमी वेळ मिळतो. मागे काय झालं, आपले दोन एका दिवसाला 2 बॅचेस होत्या, त्याच्यामुळे काय व्हायचं, कमी वेळ मिळायचा, मग मला युट्यूबला व्हिडिओ टाकायला वेळ नाही मिळायचा. आता माझी एकच बॅच आहे, कारण उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, सर्व ताईंना गावाला जायचे, सुट्ट्या असतात, त्याच्यामुळे म्हणून एकच बॅच ठेवलेली आहे. तर काय होतं ना, आता लग्नांचं पण सीझन आहे आणि बॅच, तर हे दोन्ही गोष्टी अटेंड करून जास्त वेळ मिळत नाही मला युट्यूबला व्हिडिओ टाकायला. अजून मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो मी लवकरच अपलोड करणार आहे. आरीवर्कचा ब्लाऊज कसा टीच करायचा, खूप सुंदर ब्लाऊज आहे, तर त्याचा व्हिडिओ बनवलेला. परंतु बघा, व्हिडिओ बनवला तर एडिटिंग करायला वेळ मिळत नाही. एडिटिंग कधी कधी व्हिडिओ असं वाटतं की एखादा इम्पॉर्टंट ब्लाऊज असला तर व्हिडिओ बनवावं त्याचा, परंतु वेळच मिळत नाही. कस्टमरला अर्जंट द्यायला लागतात, दुसऱ्या पण कस्टमरचे विचार करून आपल्याला हे कस्टमर आलं की दुसरं कस्टमर अटेंड करावं लागतं. तुम्ही या ठिकाणी एखाद्या दिवशी मी दाखवेल, इतका पसारा झालाय, खूप सारे कस्टमरचे ब्लाऊज हे टीच करायचे आहेत, तर अक्षरशः वेळ कमी मिळतोय. आपलं जून पासून रेग्युलरली व्हिडिओ पण येतील, म्हणजे आता पण व्हिडिओ येतील, अधूनमधून थोडंसं गॅप जाणार आहे, तेवढं समजून घ्या. तुम्ही पण गृहिणी आहेत, घरातलं काम वगैरे, तर अशा पद्धतीने अटेंड करून आपण हे ब्लाऊज कटिंग आणि टिचिंगचं काम चालू आहे. कशा पद्धतीने ब्लाऊजची शिलाई घेतली जाते आणि तुम्ही सांगा तुम्ही किती शिलाई घेता तुमच्या एरियानुसार. आता मी तुम्हाला म्हणते, हे जे मी पफ स्लीव दाखवलेले त्याची शिलाई ही प्रत्येक एरियामध्ये वेगवेगळी असणार आहे. आता काही ताई ज्या आहेत, आता माझ्याकडे जे काही ताईंनी क्लास लावले होते, काही काही ताईंची माझ्यापेक्षा शिलाई ही जास्त आहे, का त्यांचं ते एरियामध्ये तशा राहतात ना, त्याच्यामुळे एरियाचा प्रॉब्लेम असतो. आता मी ज्या एरियामध्ये राहते, आउटसाईडच्या एरियामध्ये राहते, मग इकडे शिलाई थोडीशी कमी आहे. आणि बऱ्याच ठिकाणी ज्या ताई मार्केट एरियामध्ये राहतात त्या ठिकाणी शिलाई जास्त आहे. प्रत्येकाच्या एरियावरती शिलाई ठरत असते. तर असं नाही की मी या ठिकाणी तुम्हाला 450 सांगितली, 400 सांगितली, 250 सांगितली, 300 सांगितली, तुम्ही पण तेवढीच घेतली पाहिजे. जर तुमच्या एरियामध्ये जास्त शिलाई असेल तर तुम्ही जास्त शिलाई घ्या, ओके. जर कमी असेल तर त्या एरियामध्ये तुमचं काम, कामावरती पण डिपेंड असतं, तुम्ही काम कशा पद्धतीने करताय. तुम्ही ते ब्लाऊज मध्ये आता सपोज ह्या ठिकाणी मी हे पफ स्लीव शिवलेले आहे, बरोबर, याच्यामध्ये ह्या ब्लाऊजला फिनिशिंग मी कशा पद्धतीने दिले, आबडधोबड तर नाही शिवलेलं आहे, फिनिशिंग तुम्ही बघाल एक नंबर दिसते याला, ओके. तर कुठेही शिलाई इकडे तिकडे वाकडी तिकडे दिसत नाही, प्रॉपर अशी फिनिशिंग दिलेली आहे. त्याच्यामुळे प्रोफेशनल पद्धतीने ब्लाऊज स्टिच केलेला आहे, त्याच्यामुळे ह्या ब्लाऊजची शिलाई आपण जी घेतली ती परफेक्टच घेतलेली माझ्या एरियानुसार, ओके. मला असं वाटतंय अजून याची शिलाई थोडीशी जास्त घेतली पाहिजे, परंतु रेग्युलर कस्टमर असल्यामुळे त्याचा पण विचार. याच्यामध्ये आता मी काय काय दिलेलं आहे, याच्यामध्ये डोरी पायपिंग दिली, डोरी दिलेली, त्याच्यानंतर ही लेस लावलेली, त्याच्यानंतर हा जो पफ तुम्ही बघितलेला हा मी अगदी एकदम थोडक्यात असा पफ नाही तयार केलेला आहे, खूप छान असा पफचा उभार पण दिलेला आहे, या ठिकाणी तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर प्रिन्सेस कट हे प्रोफेशनल टाईप मध्ये आपला प्रिन्सेस कटचा शेप असतो, तो ब्लाऊज तुम्हाला या ठिकाणी पफ दिसत नाही, परंतु घातल्यानंतर थोडा सुद्धा चपटा होत नाही.
इथपर्यंत तुम्हाला प्रिन्सेस कटची मी गॅरंटी देते. खूप छान ब्लाऊज बसतो. त्याच्यामुळे काय असतं ना, आपले कामावरती पण डिपेंड असतं, आपलं काम तितकंच चांगलं आहे त्याच्यानुसार पण आपण कस्टमरची शिलाई ही ब्लाउजांची ठरवावी लागते. तर अशा पद्धतीने आपलं ब्लाऊज या ठिकाणी स्टिच झालेले आहेत. तर हे ब्लाऊज स्टिच करून झाल्यानंतर हे पुन्हा दाखवते. अजून दोन ब्लाऊज खूप सुंदर पार्टीवेअरच्या साडीवरचे शिवलेले आहेत, ते बाहेर दिलेले ते द्यायचे आहेत, त्याच्यामुळे ते मी दिलेले आहेत. तर ते पण मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओवरती तुम्हाला कंटिन्यू पुढेपर्यंत राहायचंय.